जलजीवन मिशन कंत्राटदार संघटनेतर्फे शुक्रवार 1 मार्च रोजी जिल्हा परिषदेसमोर विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. याशिवाय 1 मार्च पासून काम बंद ठेवण्याचे आंदोलन पुकारण्यात आले आहे. शासनाने जलजीवन मिशन योजनेकरता 31 मार्चपर्यंत मुदतवाढ दिली आहे. त्यात अजून मुदतवाढ डिसेंबर 2024पर्यंत द्यायला हवी, अशी मागणी कंत्राटदार संघटनेची आहे. तसेच योजनेमध्ये मक्तेदारांना समाविष्ट करावे, अशी मागणी करण्यात आली आहे. कंत्राटदार संघटनेच्या विविध मागण्या मान्य न झाल्यामुळे 1 मार्चपासून काम बंद आंदोलन सुरू ठेवण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती सूरज नारखेडे यांनी दिली. धरणे आंदोलनात दत्ता पाटील, जीवन जागीरदार, सुनील पाटील, संजय आफरे, संजय पवार, दीपक नारखेडे, निलेश पाटील, अनिता पाटील, किशोर पाटील, रोहन मेढे, राजेंद्र शिरसाट, जाकीर खान, राकेश ठाकरे, अशोक सोनवणे, गोपाल पाटील आदींनी सहभाग घेतला होता.
नाही.
कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
मक्तेदारांना वेठीस धरणाऱ्या प्रशासनाचा मक्तेदारांना वेठीस धरणाऱ्या प्रशासनाचा
निषेध असो. निषेध असो.
जलजीवन मिशन अंतर्गत ज्या योजना कार्यरत आहे 2022पासून ते आज पाहतो, या योजनेंना मक्तेदारांनी तर त्यांच्या संदर्भातल्या योजना पूर्ण करण्याचा सक्षम आणि सर्व पूर्ण प्रयत्न करीत आहे, परंतु विभागामार्फत कोणताही प्रतिसाद मक्तेदारांना मिळत नसल्याने याच्यामध्ये रिवाईज जे इस्टिमेट आहे, मुदत संपण्यात येऊन सुद्धा अजूनसुद्धा रिवाईज इस्टिमेट आणि रिवाईज जे दर आहे ते मंजूर करण्यात आलेलं नाही आहे. बऱ्याचशा ठिकाणी SC head अंतर्गत पैसा अडकलेला आहे, तो सुद्धा मक्तेदारांना मिळत नाही आहे. टेंडर विभागामध्ये 12% GSTच्या ऐवजी 18% GST जो शासनाला आपल्याला भरावा लागतो तो सुद्धा आम्हाला विभाग कुठेतरी देत नाही आहे आणि त्याबाबत कुठेही त्यांच्याकडची भूमिका आम्हाला स्पष्ट होत नाही. जादा दराने मंजूर झालेल्या निवेदनाचे प्रस्ताव सुद्धा विभागामार्फत पाठवले जात नाही आहे. या ही आमच्या माध्यमातून ही एक विभागाच्या माध्यमातून ही शोकांतिका या माध्यमातून दिसून येत आहे. 10% लोकवर्गणीच्या माध्यमातून सुद्धा ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत या प्रक्रियेप्रमाणे लोकवर्गणी भरण्यास कुठेही तयार दिसत नाहीये. परंतु प्रशासनाला हे लक्षात आणून देखील या बाबतीत कुठलाही उलगडा होत नाहीये. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे GSTवर प्रशासनाने GSTवर टॅक्सवर टॅक्स लावणे हा एक पायंडा हा जिल्हा परिषदमध्ये राबवत आहे. तो जो हा नियम आहे हा त्वरित बंद करावा. उपविभाग आणि विभागाने ही हुकुमशाही पद्धत बंद करावी अशा आमच्या मुख्य मागण्या आहे. बऱ्याच ठिकाणी विहिरीच्या जागा उपलब्ध नाही, उंच जलकुंभाच्या जागा उपलब्ध नाही, वाळूची अनुपलब्धता आहे. वितरण व्यवस्थेतील पाईप टाकण्यासाठी कठीण दगडाच्या खोदकामाच्या वरील खोली संबंधित त्यावरील कॉन्क्रीटबाबतच्या समस्या जिल्हा प्रशासनाला आम्ही गेले 10 ते 12 महिन्यापासून मांडत आहे, पण मुदत नंतरही आज पाहतो कोणत्याही समस्या आमच्या विभागामार्फत, कार्यकारी अभियंत्यामार्फत सोडवल्या गेलेल्या नाही आहे. कार्यकारी अभियंता कुठेतरी या सर्वस्व बाबीला कमी पडत आहे आणि कुठेतरी त्या समन्वय जे नाबार्ड अंतर्गत समन्वय असतील, जिल्हा परिषदले मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संदर्भातले त्यांच्या विभागाअंतर्गत समन्वय असतील, ते मक्तेदारांच्या संदर्भात ते कुठेतरी कमी पडत आहे. नाबार्ड यंत्रणेने अगदी अकार्यक्षम अशी कामं यंत्रणा नाबार्ड यंत्रणा राबवत आहे. विभागात बिलं आम्ही कमीत कमी 6-6, 7-7 महिन्यापासून सादर केलेलं आहे, परंतु शासनाचे बिल नाशिक शासन जिल्हा परिषदेला आग आलेली दिसत नाहीये आणि हे मक्तेदारांना वेठीस धरून
जळगाव जिल्हा परिषदेअंतर्गत जलजीवन मिशन अंतर्गत बरेच योजना जळगाव जिल्ह्यामध्ये घेण्यात आलेल्या आहेत. ज्या योजना त्यांनी घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये अंदाजपत्रक जे बनवलेले आहेत ते कुठल्याही ग्रामपंचायतीला, कुठल्याही ग्रामस्थांना भरोशात न घेता त्यांनी अंदाजपत्रकं बनवलेली आहेत. बेकायदेशीररित्या चुकीच्या पद्धतीने टेंडर काढलेले आहेत. त्या टेंडरांमध्ये येणाऱ्या अडचणी या स्थानिक लेवलला लोकांच्या भरपूर अडचणी येत आहेत. त्याबद्दल आम्ही वेळोवेळी कार्यकारी अभियंता श्री भोगावडे साहेब यांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यानंतर CO साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे, पण ते त्या पत्रव्यवहाराला काहीच जुमानत नाही आहेत. रेतीची सगळ्यात मोठी अडचण जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. रेती उपलब्ध नसल्या कारणास्तव आम्ही टाकीच्या व विहिरीच्या जे बांधकाम आहे त्यांना रेती उपलब्ध नसल्या कारणास्तव विलंब झालेला आहे. आम्ही ही तक्रार कार्यकारी अभियंता यांना मांडली होती. त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही चोऱ्या करा, कुठूनही आणा, पण रेती उपलब्ध करून कामं करा. रेती उपलब्ध झाल्या नसल्या कारणाने आम्ही कामांना काही ठिकाणी उशीर झाला. यांनी बेकायदेशीररित्या सरसकट दंड लावलेला आहे प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरला. त्यांना काम करून घेण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. त्यांना फक्त ठेकेदार कसा मरेल या गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. त्यांनी पैशाच्या बाबतीत सुद्धा तसंच केलेलं आहे. फंडिंग जी वरतून येते त्याच्यामध्ये SC ST fund गेल्या 6 महिन्यापासून उपलब्ध झालेलं नाही आहे. कॉन्ट्रॅक्टर लोकांचा 20% फंड भेटत नाही. त्यानंतर 10% लोकवर्गणी मिळत नाही आहे. लोकवर्गणी जे ग्रामपंचायतीतल्या ग्रामस्थांना आम्ही वैयक्तिक जाऊन भेटलो, त्यांना आम्ही ग्रामसभा घेतल्या, त्याच्यामध्ये आम्ही लोकांना सांगितलं की तुम्हाला 10% लोकवर्गणी भरायची आहे. लोकांनी सरळ आम्हाला नकार दिला त्या गोष्टीला. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कुठल्याही प्रकारची लोकवर्गणी भरू शकत नाही, तुम्हाला जे पैसे 10% आम्ही देऊ शकत नाही ते तुम्ही शासनाकडे मागणी करा. त्यानंतर मुदतवाढीच्या प्रस्तावासंदर्भात भोगावडे साहेब एकदम टाळाटाळीचे उत्तरं देत आहेत.
त्यानंतर कामांना जो जो काही अडचणी येतात त्या आम्ही मांडायचा प्रयत्न करतो, पण त्या सॉल्व्ह होत नाही आहेत. आम्ही जे टेंडर भरलेले आहेत ते आपलं दरामध्ये बरीच तफावत आल्यामुळे आम्ही अबाऊ टेंडर भरलेले होते. अबाऊ टेंडरचे प्रस्ताव, कामांची 11 महिन्याची मुदत संपून गेलेली आहे, तरी अजूनही मुख्यमंत्री आपले कार्यकारी अभियंता यांनी शासन स्तरावर त्यांचं काहीच पाठपुरावा केलेला नाही आहे. त्यांनी काहीही वरती प्रस्ताव पाठवलेले नाही आहेत. मोजके लोक जे वर जाऊन साहेबांना भेटतात आणि वर जातात त्यांचेच प्रस्ताव अबाऊचे मंजूर झालेले आहेत. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी निधीच्या बाबतीत सगळ्यात मोठी आमची अडचण आहे. शासकीय कामांना ज्या विहिरीच्या जागा उपलब्ध नव्हत्या तिथे सुद्धा आम्हाला जागा उपलब्ध करून देण्याची विभागाची जबाबदारी असते. त्यांनी ती टाळाटाळ करून आम्हाला सांगितलं की तुम्ही जागा विकत घ्या. ठेकेदारांना 6-6, 7-7 लाखाला जागा विकत घ्यायला लावलेल्या आहे सरकारने आणि कार्यकारी अभियंता यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.